पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या पालघरमध्ये वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडणार असून सध्या या ठिकाणी पालघर जिल्हा प्रशासन आणि JNPAकडून सभामंडप उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. साधारणतः 40 ते 45 हजार लोक बसतील इतक्या भव्य स्वरूपात हा सभामंडप उभारण्यात येत असला तरी हा सभामंडप उभारताना प्रशासनाची चांगलीच दमछाक झालेली पाहायला मिळते. मागील 10 दिवसांपासून पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या सभामंडप ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चिखल पडला असून या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी अवघे काही तास शिल्लक असल्याने प्रशासनाची चांगली तारांबळ उडालेली पाहायला मिळते. पालघरच्या सिडको मैदानाजवळ हा सभामंडप उभारण्याचं काम सध्या प्रशासनाकडून हाती घेण्यात आलं असून या ठिकाणी कोकण परिक्षेत्रातून 5000 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले आहेत. तर दुसरीकडे वाढवण बंदर विरोधक संघटनांनी या होणाऱ्या वाढवण बंदर भूमिपूजनासंदर्भात विरोध करून काय आरोप केलेत पहा.
उद्या भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वाढवण बंदराचं भूमिपूजन करणार आहेत, काय म्हणाल?
मुळात हे भूमिपूजन अनधिकृत आहे असं म्हणू आम्ही. ज्या लोकांचा, जनतेचा अगदी 100% विरोध असताना सुद्धा अनधिकृतरित्या हे बंदर आमच्या माथी मारण्याचा जो काही प्रयत्न शासनाने आणि JNPAने चालवलेला आहे आणि त्याचा जो उद्घाटन सोहळा आहे, मग त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. इथल्या जनतेच्या कुठलेही तांत्रिक मुद्दे विचारात न घेताना, जनतेच्या भावना विचारात न घेताना, इथला BRCच्या प्रोजेक्टचा राष्ट्रीय सुरक्षतेचा विषय विचारात न घेताना, त्याच्यानंतर इथे असलेलं शंखोदराचं जे पवित्र तीर्थक्षेत्र आहे, एका बाजूला राम मंदिर बांधायचं आणि दुसऱ्या बाजूला पवित्र तीर्थक्षेत्र ज्या प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्या वडिलांचं पिंडदान केलं असं तीर्थक्षेत्र नष्ट करायचं, अशा प्रकारचे अनेक तांत्रिक मुद्दे आहेत, जे मुद्दे एन्व्हायरमेंटचे मुद्दे आहेत, बायोडायव्हर्सिटीचा मुद्दा आहे. भारतातली सगळ्यात रिच बायोडायव्हर्सिटी ह्या भागात असताना इथलं जे मच्छीमारांचं मूळ क्षेत्र जे आहे, मत्स्य प्रजनन क्षेत्र ज्याला गोल्डन बेल्ट म्हटलं जातं, ते गोल्डन बेल्ट जे आहे वाढवणमधलं त्याच्यावरती भराव टाकून ते क्षेत्र नष्ट करायचं म्हणजे एक प्रकारे संपूर्ण हा मच्छीमार समाज उद्ध्वस्त होणार, कारण मच्छीच जर पैदाच झाली नाही तर मच्छी मारणार कुठून? दुसरी गोष्ट अशी की समुद्रामध्ये जो शिपिंग कॉरिडॉर बनणार आहे त्या शिपिंग कॉरिडॉरमुळे मासेमारी क्षेत्र, जिकडे मासेमारी केली जाते ते क्षेत्र नष्ट होणार आहे, प्रतिबंधित केलं जाणार आहे मच्छीमारांना. अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे. त्यानंतर DTPAने हे क्षेत्र ग्रीन झोन म्हणून घोषित केलेलं आहे, इथे कुठलाही मोठा प्रोजेक्ट येऊ शकत नाही आणि असं असताना सुद्धा अशा प्रकारचा प्रोजेक्ट लोकांच्या माथी मारण्याचा जो प्रयत्न हा शासनाने चालवलेला आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी साहेब जे काही इथे येऊन उद्घाटन करण्याचा प्रयत्न करतायत हे चुकीचं आहे आणि हे आमच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न चाललेला आहे असा, आणि म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतोय.
एकच जिद्द.
JNPA सांगितलं जात आहे की वाढवण बंदर आलं तर स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे, काय म्हणाल?
अगदी चुकीचं आहे. स्थानिकांना रोजगार मिळण्यापेक्षा इथे स्थानिकांचा जो स्वयंरोजगार आहे, डायमेकर आहे, पारंपरिक मासेमारी आहे, शेती आहे, बागायती आहे, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून इथला शेतकरी आणि इथला भूमिपुत्र हा स्वयंरोजगारीत आहे. प्रत्येकाकडे व्यवसाय आहे. आज तुम्ही बघा, प्रत्येकाकडे स्वतःची चांगली घरं आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत, जी काही भौतिक सुखसुविधा पाहिजे ती सुद्धा त्यांनी स्वतः निर्माण केलेली आहे. असं असताना हे सगळं एका बाजूला नष्ट करून, लोकांना विस्थापित करून आणि लोकांना वेगवेगळ्या मार्गाने आमिष दाखवली जातात की आम्ही तुम्हाला ह्या बंदराच्या माध्यमातून रोजगार देऊ. आपण जर JNPTचं उदाहरण पाहिलं तर तिथे आम्ही जे RTI टाकले होते तर त्याच्या माध्यमातून असं कळलं की आत्ताच्या JNPTच्या 4 बर्थला किंवा 5 बर्थला फक्त 682 लोकांना रोजगार कायमस्वरूपी मिळालेला आहे. तर मी इथे किती लोकांना मिळेल? त्याच्या डबल जरी मिळाला तरी 1200 लोकांना, परंतु लाखो लोकांची जी इकडे लोकसंख्या वसलेली आहे, जे लाखो लोक जे इथे स्वयंरोजगारीत आहेत त्यांचे रोजगार बंद करून तुम्ही जर 1000-1200 लोकांना रोजगार देणार आणि खोटी आवई उठवणार असाल की आम्ही 10 लाख 15 लाख लोकांना रोजगार देऊ किंवा रोजगार निर्माण होतील, तर ती धादांत खोटी गोष्ट आहे. असे अनेक रोजगार कंत्राटी पद्धतीने निर्माण होतात, काही वर्ष चालतात आणि नंतर बंद होतात. त्याच्यासाठी आमच्याकडे असलेले BRCचा अनुभव आहे, आमच्याकडे असलेले थर्मल पॉवर स्टेशनचा अनुभव आहे की तिथे आमच्या आत्तापर्यंत स्थानिकांना रोजगार मिळालेला नाही. जो मिळाला होता त्या कमी लोकांना, काहींना काढूनही टाकलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने आमचा गाठीशी अनुभव असल्यामुळे आम्ही याला ठाम विरोध करतो आणि रोजगाराची भाषा जी वापरली जाते ती धादांत खोटी असं माझं म्हणणं आहे.